आत्याचा मोबाईल आहे ना घरात?
नाही.
घेऊन गेली.
हम्म. थांबा.
अरे जा ना.
कुत्रा कुठे आहे?
तो काय, अरे त्याने गुंडूचा हागीच हे केला रे. राहू दे, जा तू तू आंघोळीला जा पहिला.
नाही, अजून अंडर आहे ना.
ती धुवायला कुठे टाकलीस तू? ती नको आता वल्ली करूस. ती खाटेवर ठेवलीस, ती धुवायला टाक. लाईट लावून बघ, कोपऱ्यात आहे बघ गुंडूच्या टोपीच्या खाली.
हे का घातलं?
जाते ही पोरी ताल्याला, कपडे का धुवाला, कपडे टाकून जाते ही याराला भेटायला.
यार, साबण कुठे गेला?
हा बघ वर पाणी उपसतो कशाला तो बघ. तो डब्बाच घे ना खाली येड्या.
बाबा सर.
हा डब्बा साबण त्यात ठेवायला. कर आता पटापट.
करू.
हम्म.
आपा मम्मा.
हॅलो.
हॅलो, नमस्कार नमस्कार. सुरेखा पाटील नमस्ते, कसे आहात? एकदम मस्त आहे मी ताई. ओके ओके, झालं का जेवण? कुठून Live ला जॉईन झाला ते? हाय. फालतू कमेंट्स मत करना, मैं कुछ तो बोल दूंगी. काय बोलायचं असेल चांगले कमेंट्स करून बोला, असे फालतू कमेंट्स मला आवडत नाही. गाव कोणते? रायगड. कालच आलोय गावी. तुम्ही कोणत्या गावचे? कोल्हापूर. Okay okay. झालं जेवण वगैरे? जेवण, चहा, नाश्ता वगैरे झालं का? कहाँ से हो आप? मैं मुंबई से हूँ, लेकिन कल गाव आई हूँ. या कोल्हापूरला आमच्या. हो हो, नक्की येऊ. आलेली मागे अ, महालक्ष्मीला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. रायगडमध्ये कोणचं गाव? पोलादपूर.
मम्मा झालं टावेल दे.
हा. पैलवानाचे गाव आहे. कोणतं? मला नाही माहिती, पण महालक्ष्मीला मी आलेली.
हा बाबा टावेल.
हा.
आजोबा नाही आले ते आतू
कोण? आत्याचं कॉलेज सुटतं बारा वाजता, टाइम आहे अजून यायला.
तर ते ना यार
काय देऊ?
पावील मला नाही थंडी जाम आहे.
टॉवेल नाही घेऊन बसला तू? आई, तो टॉवेल द्या.
कुठं?
तो बघा टाकीवर आहे.
मग थोडंसं पाणी दे ना.
पाणी आता गरम कुठे?
एक येणार आहे. एक टप टप
दे.
काय आहे जेवण आज?
ते भांडं कुठं आहे तुला पाणी दे.
आज अंडा चपाती, भात, डाळ.
बो बोल्या
काय होतं? मेसेज करताय, डिलीट करताय. नमस्कार भाऊसाहेब पवार, नमस्कार. नमस्कार दादा.
भाजी
ये
काढ काढ फोन.
बर. कोल्हापूर, कोल्हापूर तोच आहे.
पिल्लातपूर
नीट पूस आहे पहिला अंग नीट पूस.
ते थांबणार थांबे घालतोय.
येडा.
चड्डी आहे, चड्डी आहे दुसरी.
हाय अर्धावर आहे, अर्धावर आहे.
हा मग दुसरे घाल. ही घातली होतीस ना?
काय नाही.
नाही आहे दुसरी आहे माझ्याकडे.
दुसरी कोणती आहे?
हाय हल्ली दोन आणले, एक धुवायला टाकले आणि एक आणले.
कुठे? आई बोलते दुसरी हाय अजून.
काल नव्हती धुवा टाकलीस.
ती त्यांनी आतमध्येच ठेवलेली.
होय.
हा, राहू द्या, घालू द्या हीच.
काय रे यार, थंडी असते.
घाल.
कसं घालू
पहिलं पाय तर पूस.
आपले, जाम थंडी आहे
शेकुटी घे इथं बसून.
बाबा. थांब ना.
कोल्हापूर मधला कोणचा गाव? कोल्हापूर मधला कोल्हापूरच गाव आहे.
पोलत पुरलं पोलत थांब रे, शिकडी घेतो थांब. येतो पण देतो बस म्हणजे घालायला तर
आ कुठे चाललाय? ये.
जरा साधा हटव रे, मला शिकटी घेऊ दे.
तिथं बसून घेतात, कपडे घाल पहिला.
ही बघ, ही बघ.
माझी
हा, त्याची तुझीच आहे सोनू, इथं राहिलेली. काढ ती, ती धुवायला टाका आणि घाल मध्ये.
दे दे. दुसरी एक असेल ना, मग देतो.
ए उद्या घालतो ना यार, काय एवढं थंडी.
काढ ती घाल.
आता काढ.
काल गोली होती वय.
थांब, मी घालतो पहिले.
येड्या.
काल धुवाय ना चड्डी मिळली त्याची.
ती का आता टाकला नाही आतून आणून.
तीन तीन भर झालं मी काय करते करते
काढते.
ए काय आहे ते? काय तुझा अवतार काय झालंय?
या बोचायला चावू नको हा.
हाय.
तू घाल ना बाळा.
कुठलं आहे हे? हे माझी
तुझीच आहे. आधी गणपतीला राहिलेली इथेच.
राहिलेच आहे पैसे.
या मी जाम फिटिंग आहे. माझीच आहे ना.
हा हो रे, नवीन आहे ती. शे. हट.
यार यार
आई, त्या कुत्र्याने बघा काय केलं.
हं? काय?
कुत्र्यांनी बघत आहे.
ते बघा, हागीच बघा काय करून टाकलं.
हागीच घे त्याच्याकडून.
सगळं चावून चावून घाण केली तिथे.
अरे आईला दिसत नाही आणि तू बोलतेस.
भांडण लागले होते ग. ओके. मी सुद्धा पोलादपूरमध्ये राहतो. पोलादपूरला तुमचं गाव कोणते?
बघ काय बोलत.
जा, तुझं झालं तयार? जा, केस बिस विंचा पावडर बिवडर लावा. मेसेज करून डिलीट का करताय? मला काहीच कळत नाही.
ते गोदडे काढून घे.
काय?
गोदडे काढून ठेव. मग भाजी
हा. पैसे.
चालते. ते खूप कुठे अंगातलं काढचं कुठे आहे?
हाय. ठीक आहे, वाईट.
काय?
अंगातलं ना.
ना पोपटी पोपटी.
पोपटी घालून गेलेत.
काय बघा ते कपडं बरोबर लाव ना लाव.